नमस्कार मित्रांनो, मराठी साहित्याच्या इतिहासात काही ग्रंथ असे आहेत ज्यांनी फक्त भाषा नाही, तर एक पूर्ण विचारधारा घडवली. अशाच एका अद्वितीय ग्रंथाची गोष्ट, ज्ञानेश्वरी. आज आपण पाहणार आहोत की ज्ञानेश्वरीने मराठी साहित्यावर कोणता प्रभाव टाकला. 12व्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचे मराठी भाषांतर करताना जो शब्दांचा गहिवर वापरला, त्याने मराठी भाषेला एक नवा आत्मा दिला. ही केवळ भाषांतर नव्हती, तर एका तत्त्वज्ञानाचं काव्यमय रूपांतर होतं. ज्ञानेश्वरीमुळे मराठी भाषा जनसामान्यांपर्यंत पोहोचली. संस्कृतसारख्या क्लिष्ट भाषेऐवजी ज्ञानेश्वरांनी रसग्रहण करणाऱ्या भाषेत विचार मांडले. त्यामुळे मराठी साहित्यात संवादशीलतेचा पाया घातला गेला. या ग्रंथात केवळ भक्तीच नाही, तर जीवनाचे खरे तत्त्व, ज्ञान आणि विज्ञानही गुंफले गेले आहे. ज्ञानेश्वरीने लोकांच्या विचारसरणीत परिवर्तन घडवलं. म्हणूनच पुढच्या संत कवींसाठी नामदेव, तुकाराम, एकनाथ ही प्रेरणास्थान बनली. ज्ञानेश्वरीची ओवीबद्ध रचना म्हणजे काव्य आणि तत्त्वज्ञान यांचं विलक्षण मिश्रण. तिच्या शैलीने पुढील अनेक मराठी कवींना शब्दरचना, गेयता आणि भावनिक अभिव्यक्ती यासाठी मार्गदर्शन केलं. सुधीर फडके, पु. देशपांडे, कुसुमाग्रज, वा. पु. काळे यांसारख्या आधुनिक साहित्यिकांनाही ज्ञानेश्वरीचा गंध लाभलेला आढळतो. ती केवळ धार्मिक ग्रंथ न राहता एक साहित्यिक प्रकाशस्तंभ बनली आहे. म्हणूनच ज्ञानेश्वरी म्हणजे केवळ भक्तीचा ग्रंथ नव्हे, तर ती मराठी साहित्यातील एक जिवंत संस्कृती आहे. ही अमूल्य देणगी पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे हे आपलं कर्तव्य आहे.
व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि आपलं मत.